कोल्हे जो काही बचाव उभा करतायत तो अत्यंत लंगडा आहे. याचं कारण आहे की ज्या दूरदर्शन मालिकांच्या माध्यमातून, दूरचित्रवाणी मालिकांच्या माध्यमातून ते घराघरात पोहोचले, त्याच दूरचित्रवाणी मालिकांच्या इतिहासात डोकावलं तर वास्तव दाखवणाऱ्या अनेक मालिका या थेट स्पष्टपणे याच छोट्याशा इडियट बॉक्सच्या माध्यमातून घराघरात पोहोचल्या आहेत. कोल्हेंना जमत असेल तर त्यांनी एकदा तमस पाहावी. खैर, कोल्हेंचा तर्क आपल्याला पुढचा ऐकायचा आहे, तेव्हा एक पाऊल पुढे टाकून कोल्हे असंही म्हणायला मागे पुढे पाहत नाहीत की संभाजी महाराजांचं बलिदान पाहू इच्छिणारी माणसं विकृत आहेत. ऐका,
आणि त्यामुळे या मालिकेच्या शेवटाविषयी जे कोणी प्रश्न विचारतात त्यांच्या मानसिकतेविषयी, या विकृत मानसिकतेविषयी खरोखर चीड, संताप आल्याशिवाय राहत नाही की तुम्हाला काय पाहायचं होतं. छत्रपती संभाजी महाराजांवर कसे अनन्वित अत्याचार त्या क्रूर औरंग्याने केले हे तुम्हाला पाहायचं होतं? कशासाठी पाहायचं होतं? हा आनंद मिळणार होता तुम्हाला? चित्रपटामध्ये, नाटकामध्ये हे जे काही जेव्हा दाखवायची वेळ येते तेव्हा ते वेगळा प्रकार असतो, कारण ते तुम्ही ठरवून गेलेला असतात. मला नाटक बघायला जायचंय, मला चित्रपट बघायला जायचंय, त्या एन्व्हायरमेंटमध्ये तेवढ्यापुरतं ते असतं.
कोल्हे जे सांगतायत त्याला प्रतिवाद निश्चित होऊ शकतो, पण एकदा जरा आपण समजून घेऊ की कोल्हेंचा इतिहास काय आहे. छावाच्या लोकप्रियतेमुळे चर्चेत आलेला कोल्हे यांचा आजवरचा इतिहास काय, त्यांची वाटचाल काय, हे पहा. Amol Kolhe पेशानं एम बी बी एस आहेत, मात्र ते डॉक्टरकीचा व्यवसाय सध्या तरी नियमितपणे करतात असं नाही. डॉक्टर, अभिनेता, नेता असा त्यांचा आता तरी प्रवास झालेला स्पष्टपणे दिसतोय. त्यांना ठाकरेंमुळे राजकीय ओळख मिळाली हे नाकारता येणार नाही. मात्र शरद पवारांनी कोल्हे यांना ठाकरेपासून फोडलं हे सुद्धा ठामपणे मांडलं जाईल. शिवसेनेतून दूर होत दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीकडून Amol Kolhe खासदार झाले. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेला चोवीस सप्टेंबर दोन हजार सतराला त्यांनी सुरुवात केली आणि ते चर्चेत आले. मालिकेमुळे कोल्हे यांच्यावर कर्ज झालं आणि ते कर्ज फेडण्यासाठी कोल्हेंना विशेष परिश्रम घ्यायला लागले. तर असे हे कोल्हे राजकीय दृष्ट्या भूमिका घेतात आणि या भूमिका बदलतात सुद्धा. कसं ते एका अभ्यासकाकडून ऐका.
अमोल कोल्हेची या सगळ्या विषयामध्ये एंट्री झाली ती शिवपुत्र संभाजी या नाटकामध्ये अभिनय करण्यापासून. ते शिवसेनेत असताना जेव्हा या नाटकामध्ये ते काम करायचे, मी ते नाटक देखील बघितलेलं आहे, जुनं नाटक आहे ते. त्यावेळेस त्या नाटकाचा पूर्ण रोख हा औरंगजेबाने कसं संभाजी महाराजांना त्रास दिला, त्यांची हत्या केली याकडे होता. मात्र तेच नाटक जेव्हा अमोल कोल्हे राष्ट्रवादी Congress मध्ये गेले तेव्हा त्या नाटकाचा फोकस बदलून अनाजी दत्तो या कॅरेक्टरवरती फोकस करण्यात आला आणि त्यांनी त्यांना कसा त्रास दिला अशा प्रकारचं हे केलेलं आहे. तर मला असं म्हणायचं आहे की ही जी राजकीय लाभासाठी पूर्ण नाटकाची संहिता बदलून शिवद्रोह करणारी मंडळी आहेत त्यांच्या वक्तव्याला आपण कितपत लक्ष द्यायचं किंवा त्यांचं कित कुठपर्यंत सिरियस घ्यायचं आहे यावर आपण विचार.